अकोला जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात आज सकाळी दाट धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळाली. पडलेल्या धुक्यामुळे तूर, हरभरा, कापूस पिकावर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. यामुळे या पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी मात्र हतबल झालाय.
आता आनंदाचा विषय म्हणजे शहरावाल्याला तो लय मोठा वाटते, धुकं पडले की असं वाटते की आपण कुठे आल्यासारखं वाटते, पण इकडे शेतकऱ्याला असं वाटते हे आलं म्हणजे आपण खलास झालो, अशातलाच भाग आहे. आता तूर पिकाची जर परिस्थिती पाहसान तुम्ही, हातात भर शेंडी आता पुरे लंबे दिले करून या धुक्यानं. दोन दिवस थांबा तुम्ही, ती राहत नाही जे आलेलं पीक. पहिले सोयाबीन गेलं, कपाशी गेली, आता जे तूर आहे, हरभरा आहे, या पिकावर आता लोकांची भिस्त होती, ती आता लंब व्हायच्या मार्गावर आहे. धुक्यानं मोठं म्हणजे अं, लय मोठा आता एक शेतकऱ्याला आघातच केला असा सारखा झालेला आहे सध्या.
तुरीचं तर खूप नुकसान झालेलं आहे. आजच तुरीचं अर्ध पीक नाहीसं झालेलं आहे, कारण की या दोन दिवसात एवढं धुकं पडलं की अर्धे अर्धे शेंडे खाली झालेले आहे. आणि हरभऱ्याची तेच परिस्थिती आहे, हरभराही मररोग येऊन राहिला या धुक्याच्यानं. अं, पराटीचंही तेच अवस्था आहे. पराटीचं जे माल होता तो अर्धा जास्त गळून गेलेला आहे. यावर्षी तर शेतकरी खूप चिंतित आहे. सोयाबीन तर पहिले काहीच नाही झाले, आता या रब्बी पिकावर होती थोडीशी आशा, तर तेही आज अर्ध गेलेलंच आहे.